नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाडीबीटी पोर्टलवर कोणकोणत्या योजना आणि कोणकोणत्या सुविधा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलद्वारे विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये वैयक्तिक लाभासह शेतकरी गटांसाठी योजना कार्यरत आणि नेमक्या कोणत्या योजना राबवल्या जातात, लाभ दिले जातात हे आपण सविस्तर माहितीत पाहूयात. यामध्ये एक नंबरला राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, यामध्ये आपल्याला कोणकोणत्या सुविधा मिळतात याची माहिती घेऊयात. यामध्ये तृणधान्य, भरडधान्य, कडधान्य, गळीत धान्य, भात, कापूस, ऊस योजनेअंतर्गत लाभार्थ्याच्या बाबी आपण एक नंबरला आता कडधान्यासाठी लाभार्थ्यासाठी कोणकोणत्या बाबी आहेत याची माहिती घेऊयात. यामध्ये पीकन्याय आधारित सिंचन साधने, सुविधा, यंत्र, अवजारेसाठी लाभ दिला जातो. उदाहरणार्थ electronic motor, diesel engine, P V C pipe, पेरणी यंत्र, बी पी एफ पेरणी यंत्र, मळणी यंत्र, तसेच बियाणे, पीक संरक्षण औषधे, सूक्ष्म मूलद्रव्ये व इतर घटकांचा लाभ दिला जातो. दोन नंबरला कृषी यांत्रिकीकरण व उपयोग अभियान याची माहिती आपण पुढे जाणून घेऊयात. यांत्रिकरणमध्ये विविध घटकांचा लाभ दिला जातो इत्यादी म्हणजे रोटॅटर, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, नांगर, पेरणी यंत्र, यं मळणी यंत्र, planter, ridger, power tiller, sprayer, reaper व इतर यंत्र याचा यांत्रिकीकरणमध्ये लाभ दिला जातो. तसेच ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हरितगृह, शेडनेट, कांदाचाळ, शे शेततळे, अस्थिरीकरण, प्लास्टिक मल्चिंग, क्षेत्रविस्तार घटक, पीक संरक्षण उपकरणे, काढणी पश्चात व्यवस्थापन, पॅक हाऊस, सुशोभितगृह, रेपर व्हॅन, फिरते विक्री केंद्र, जुन्या फळबागांचे पुनर्जीवन, अळंबी उत्पादन व नर्सरी. तसेच तीन नंबरला प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना याचीही सविस्तर माहिती घेऊया. आता आपण शेतकरी गट स्थापन करून किंवा शेतकरी कंपनी स्थापन करून शेतकरी संघासाठी कृषी यंत्रणेचे काही अवजारे आपण कंपनीद्वारे घेऊ शकतो. विविध यंत्रणे, अवजारे यामध्ये रोटॅटर, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, नांगर, पेरणी यंत्र अशा इतर सर्व अवजारे आपण शेतकरी गट स्थापन करून त्याचा लाभ घेऊ शकतो. तसेच एस सी आणि एस टी शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक लाभाची योजना आहेत. यामध्ये योजनेअंतर्गत बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना अशा पण त्यांच्यासाठी राबवल्या जातात. या अंतर योजनेअंतर्गत नवीन विहीर बांधकाम, जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, पंपसंच, वीज जोडणी, आकार शेततळे, प्लॅस्टिक अस्तर, ठिबक व तुषार सोलार पंप इत्यादी योजनेचा एस सी आणि एस टी समाजासाठी महाडीबीटीमध्ये ऑनलाईन अर्ज करता येतात. तसेच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या योजनेअंतर्गत पॉलीहाऊस, शेडनेट, हरितगृह, प्लॅस्टिक मल्चिंग, अळिंबी उत्पादन प्राथमिक केंद्र, नर्सरी काढण्याची पश्चात व्यवस्था, कांदाचाळ याचीही व्यवस्था महाडीबीटीद्वारे केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे महाडीबीटीमध्ये योजना राबवल्या जातात. बऱ्याचशा योजना आहेत त्या शेतकऱ्यांना आतापर्यंत माहिती नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.